सविस्तर वृत्त असे की भोकरदन तालुक्यातील अनवा, कोदा, जळगाव सपकाळ, कल्याणी, करजगाव, पिंपळगाव परिसरात वृक्षाची कत्तल, महसूल पोलीस प्रशासनाचे लागेबांधे, त्यामुळे लाकडाचे व्यापारी बिनधास्त वृक्षाची कत्तल करताना पर्यावरणाचा संतुलन बिघडत आहे. शासन दरवर्षी झाडे लावा झाडे जगवा ही फक्त कागदावरच म्हण दिसत आहे. वृक्षतोडीवर वचक ठेवण्याचे काम वन विभागाचे असून सुद्धा वन विभागाचे अधिकारी हे लाकडाचे व्यापारी यांच्या संगनमत करून लाखो रुपयावर वर कमाई करतात व लाकडाचे व्यापारी यांच्यावर कानाडोळा करून वृक्षाची कत्तल करण्यासाठी मदत करतात व त्यांना पाठीशी घालतात. तरी वृक्षप्रेमी ही तोड केव्हा थांबणार अशी मागणी वृक्षप्रेमी नागरिकांकडून होताना दिसत आहे. भोकरदन तालुक्यासह परिसरात वृक्षतोड होत असून वृत्तपत्रासह विविध वर्तमानपत्रामध्ये वृक्षतोडीच्या बातम्या प्रसारित होत असून सुद्धा याची दखल घेत नाही, याची कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यामुळे लाकडाचे व्यापारी हे परिसरातील वृक्षतोड मोठ्या प्रमाणात करताना दिसत आहे. काही व्यापारी सांगतात की आमचे महसूल विभाग व पोलीस प्रशासन व वन विभागास यांच्याशी लागेबांधे असून आमचे कोणी काही करू शकत नाही. त्यामुळे काय होणार? त्यामुळे कितीही बातम्या व वृत्तपत्रात छापा, आमचे काही होऊ शकत नाही. त्यामुळे व्यापारी लाकडाचे यांच्यावर कोणत्याही प्रकारचा प्रशासनाचा धाक राहिलेला दिसत नाही. पोलीस प्रशासन व महसूल विभाग आणि वन विभागाचे अधिकारी प्रशासन हे लाकड व्यापारी यांच्यावर दुर्लक्ष करतात व वृक्षप्रेमी तरी करणार काय? तरी सविस्तर वृक्ष कत्तलीची प्रशासनाने दखल घेऊन वृक्षतोडीवरती अंकुश ठेवावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. झाडे लावा झाडे जगवा हे म्हण फक्त कागदावरच आहे. परिसरात वृक्षाची कत्तल जास्त प्रमाणात चालू आहे.